वीरशैवांचे श्रद्धास्थान अहमदपूर येथील भक्तिस्थळावरून व चापोलीवरून, भक्तिस्थळ ते चापोली, चापोली ते कपिलधार, मांजरसुंबा या ठिकाणी लिंगायत समाजातील लाखो शिवभक्त पायी दिंडीच्या माध्यमातून कपिलधारला जातात. तो कालावधी आहे सहा नोव्हेंबर सो सहा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर या कालावधीमध्ये सात ते आठ लाख लोक पायी चालत जातात आणि त्या कालावधीमध्ये महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूर्व सूचना देण्यासाठी डेप्युटी कलेक्टर मॅडमच्या माध्यमातून निवडणूक आयोगापर्यंत आज सर्व वीरशैव धर्मातील प्रमुख गणमान्य लो लोकांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आज निवडणूक आयोगाला विनंती केलेली आहे की सहा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर या कालावधीमध्ये महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होऊ नये. अगर जर त्या कालावधीमध्ये जर ही निवडणूक झाली तर सात ते आठ लाख लोक या मतदानापासून वंचित राहतील आणि आपला लोकशाहीचा खरा अर्थ त्या ठिकाणी थोडासा सात सार्थ होणार नाही. याकरिता निवडणूक आयोगाला पण आपल्या माध्यमातून आमच्या सर्वांच्या भावना आपल्यापर्यंत, आपल्या चॅनलच्या माध्यमातून निवडणूक आयोगापर्यंत या भावना आमच्या पोहोचवाव्यात, अशा प्रकारची विनंती तहसीलदार आणि डेप्युटी कलेक्टर मॅडम यांना केलेला आहे. धन्यवाद.